शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीचे मतदान अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलेले असून प्रचाराने आता चांगलीच रंगत धरलेली आहे. आज प्रभाग वीसमध्ये मंत्री दादा भुसे यांनी प्रचार रॅलीत सहभागी होत मतदारांना शिवसेनेचे सर्व उमेदवार विजयी करण्याचे आवाहन केले. प्रभाग क्रमांक वीस मधून शिवसेनेचे चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांमध्ये सुप्रिया गणेश कदम, दुर्गा नितीन चिडे, प्रदीप किशन बागुल, कैलास सुरेश मुदलियार यांचा समावेश आहे. हा प्रभाग भारतीय जनता पार्टीचे प्राबल्य असलेला प्रभाग म्हणून परिचित आहे. परंतु या निवडणुकीत भाजपा शिवसेनेची युती न झाल्यामुळे शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी ही निवडणूक एकत्र लढवत आहेत.
नमस्कार, मी सौ सुप्रिया गणेश कदम, प्रभाग क्रमांक वीस क गटातून शिवसेना पक्षाच्या धनुष्यबाण या निशाणीवर मी उमेदवारी करत आहे. माझा अनुक्रमांक एक असून प्रभागातील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती करते की येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आपले मतरूपी आशीर्वाद मला देऊन आपल्या सेवेची संधी द्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रभागातील हे चारही उमेदवार सातत्यानं सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले आणि जनमानसातील प्रश्नांची जाण असलेले उमेदवार असल्यामुळे या प्रभागातील हे चारही उमेदवार सातत्यानं सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले आणि जनमानसातील प्रश्नांची जाण असलेले उमेदवार असल्यामुळे मतदारांचा त्यांना वाढता प्रतिसाद मिळतो आहे. उमेदवार सुप्रिया गणेश कदम यांनी आपल्या प्रचारात मतदारांशी थेट संवाद साधण्यावर भर दिलेला आहे. शिवसेनेचा वचननामा आणि आजवर गणेश कदम यांनी उभ्या केलेल्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याचा लेखाजोखा त्या मतदारांसमोर मांडताना दिसत आहे. कदम घराण्याचा शिवशाही वारसा समर्थपणे पुढे चालवण्यासाठी सुप्रिया कदम मैदानात उतरलेल्या असून कदममळे विभागातून सुरू झालेला हा झंझावात आता विजयी गुलाल उधळून शांत होईल असे मत मतदार व्यक्त करत आहेत. एन सी एन न्यूजसाठी सनिकाळी, नाशिकरोड.